Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही जर गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये Twitter उघडून बघितलं असेल तर तुम्हाला ट्विटरवरती अनेक पोस्ट्समध्ये एक महिला दिसली असेल जिने छान एक सिम्पल ब्लू रंगाची साडी नेसली आहे आणि ती ट्विटरवरती सगळीकडे प्रचंड व्हायरल होतीये. आता तुम्ही विचार करत असाल की ही महिला नेमकी कोण आहे, तर अर्थातच मराठी ऑडियन्सला किंवा जे लोक मराठी नाटक, मराठी सिनेमे बघतात त्या सगळ्यांना ही महिला म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आपली मराठमोळी girija oak godbole आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पण गिरीजा ओक ही अचानक इतकी व्हायरल का होतीये किंवा तिचे हे फोटोज जे आहेत ते नक्की कुठले आहेत, अचानक नेटकरी तिच्याबद्दल का बोलतायत, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेऊया. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर एक्स या प्लॅटफॉर्मवरती, ज्याला Twitter म्हणूनही ओळखलं जातं, त्याच्यावरती girija oak godbole हिचे असंख्य फोटोज जे आहेत ते व्हायरल व्हायला सुरुवात झाली आणि हे फोटोज होते तिच्याच एका इंटरव्ह्यूमधले. आता या इंटरव्ह्यूमध्ये नेमकं काय होतं तर इंडिया टुडेची जी सिस्टर कंपनी आहे lallantop, त्याच्यावरती गिरीजा ओकचा एक इंटरव्ह्यू होता. ती गप्पा मारत होती आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये ती एक असं सांगत होती की ती ज्या वेळेला कॉलेजमध्ये होती त्यावेळेला तिच्या युनिव्हर्सिटीतले जे प्रोफेसर होते त्यांनी what is babes असा प्रश्न विचारला आणि आम्ही सगळे बघतच राहिलो. आणि मग हा किस्सा सांगत असतानाच तिचे काही फोटोज होते, म्हणजे त्या व्हिडिओतनं काही ग्रॅब्स घेऊन तिचे ते फोटोज सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागले आणि लोक हे विचारायला लागले की ही नक्की आहे तरी कोण. तर ती आहे girija oak godbole, जी मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा नाटकांमध्ये अतिशय फेमस आहे. ती असंख्य वर्षांपासून काम करते आणि तिला मराठमोळे लोक किंवा महाराष्ट्रातली जनता तिला चांगलंच ओळखते. पण आता ती एक नेशन वाईड क्रश झालेली आहे आणि लोक तिच्याबद्दल सारखी विचारपूस करतायत, ही कोण आहे, हिच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. काही नेटकऱ्यांनी अशी कमेंट केलेली आहे की ही प्रिया बापट आहे का, तर काही तिला मृणाल ठाकूर असं म्हणून सुद्धा तिच्याबद्दल बोललं जात आहे. पण ॲक्च्युली ही girija oak godbole आहे. आता ती कोण आहे की तिचं आतापर्यंतचं काम काय आहे हे जर आपण बघितलं तर गिरिजाचा जन्म हा 27 डिसेंबर 1987 साली झालेला होता नागपूरमध्ये. ती महाराष्ट्राची आहे आणि तिचं लग्न 2011मध्ये सुहृद गोडबोले या फिल्म मेकरशी झालेलं आहे. गिरिजानी याच्या आधी असंख्य ठिकाणी काम केलेलं आहे, नाटकांमध्ये काम केलेलं आहे. तिच्या बायोमध्ये ती असं सांगते की तिने अनेक थिएटर वर्कशॉप्स केले आणि मग ती फुल टाईम ॲक्टिंगमध्ये आलेली होती. जर आपण तिचं काम बघितलं तर अर्थात मराठी आणि म्हणजे मराठी सिनेमे आणि नाटकांमध्ये तिने काम केलंच आहे, पण त्याचबरोबर तिने अनेक हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तारे जमीन पर आहे, शोर इन the city आहे आणि रिसेंटलीच तिने शाहरुख खानबरोबर jawan मूवीमध्ये सुद्धा काम केलं होतं, त्यातही ती झळकलेली होती आणि त्याचा किस्सा सुद्धा ती अनेकदा सांगत असते. तुम्ही सोशल मीडियावरती जाऊन बघितलं तर तुम्हाला तिच्या इंटरव्ह्यूमधले काही क्लिप्सही मिळतील जिकडे ती किती मोठी शाहरुख खानची फॅन आहे हे ती सांगत असते. आता या सगळ्याबद्दल म्हणजे या वेळेला जेव्हा तिला विचारण्यात आलं की तू अचानक इतकी व्हायरल होतीयस, तुला माहिती आहे का की काय सुरू आहे सोशल मीडियावरती? तर हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना तिने असं सांगितलं की मी रिहर्सलमध्ये होते संडेला आणि माझा फोन प्रचंड वाजायला लागला. माझ्या सगळ्या मित्रांनी मला मेसेजेस आणि फोन्स केलेले होते की अगं तू बघितलंस का की एक्स या प्लॅटफॉर्मवरती काय सुरू आहे, आणि मला खूप मजा आली ते सगळं बघून. पण मला हेही माहिती आहे की हा फक्त एक ट्रेंड आहे आणि ट्रेंड्स येतात आणि जातात, पण माझं काम जे आहे ते काम टिकणार आहे आणि तेच त्याच्यातच माझा विश्वास आहे, काम करण्यात माझा विश्वास आहे, असं तिने सांगितलेलं होतं. अनेक नेटकऱ्यांबद्दल बोलताना ती हे पण म्हणली की माझ्या काही मित्रांकडनंच मला हे कळलं किंवा जेव्हा हे सगळं व्हायरल व्हायला लागलं तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की काही लोक माझे फोटोज घेऊन, म्हणजे ट्विटरवरचे किंवा एक्स या प्लॅटफॉर्मवरचे माझे फोटोज घेऊन, त्या इंटरव्ह्यूजमधले फोटोज घेऊन ते एक अब्युजिव्ह लँग्वेजमध्ये त्याच्याबद्दल बोलतायत किंवा त्यांनी थोडंसं त्याला सेक्शुअल कॉन्टेक्स्ट देऊन ते त्याच्याबद्दल बोलतायत, भाभी किंवा असे शब्द वापरून ते फोटोज जे आहेत ते व्हायरल केले जात आहेत. सो हा सुद्धा ते फोटोज ट्रेंड होण्यामागचा एक कुठेतरी एक कॉन आहे असं तिचं म्हणणं होतं. पण या सगळ्याची मी मजा घेतेय असं म्हणत तिने एक पोस्ट सुद्धा तिच्या सोशल मीडियावरती केलेली होती. त्याच्यामुळे ही आहे girija oak godbole, जी सध्या प्रचंड व्हायरल होतीये तिने लल्लन टॉपला दिलेल्या एका इंटरव्ह्यूमुळे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज आणि ट्रेंड्स जाणून घेण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.